श्री स्वामी समर्थ. आज तुमच्या दुःखाचा शेवट होणार. आजच्या या क्षणामध्ये तुम्ही जर हा संदेश लक्षपूर्वक ऐकलं तर स्वामींनी तुमच्यासाठी जी योजना केली आहे आणि स्वामींचे भरपूर आशीर्वाद तुम्हाला आजच्या या संदेशामार्फत मिळणार आहेत. कुणाच्याही वाईट विचारानं तुमचं कधीच काहीच वाईट होणार नाहीये, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. नेहमी लक्षात घ्या बाळा, आजचं अस्तित्व उद्या नसतंच आणि आजचं दुःखही तुमच्यासोबत उद्या संपणार आहे. माणसाचा जन्म प्रत्येक घरात होतो, परंतु माणुसकी ही काही ठराविक ठिकाणी जन्म घेते. जिथे माणुसकी जन्म घेते तिथं परमेश्वराचं वास्तव्य आहे. कारण हा जन्म मृत्यूचा खेळ परमेश्वराचा जरी असला पण त्यातलं जे कर्म असतं ते तुला घडवायचं आहे. घमेंड, अहंकार हे कधीही तुला शेवटपर्यंत पुरणार नाहीये. त्या ठिकाणी नेहमी तुला नम्रता असायला हवी, कारण तुमचं आयुष्य हे तुमच्या हातात आहे. परमेश्वरांनी जरी तुम्हाला श्वास दिला असेल तरी देखील तुमचं कर्तृत्व तुम्हाला स्वतःला घडवायचं आहे. ज्या ठिकाणी तुमच्याकडे नम्रता असेल त्या ठिकाणी नेहमीच प्रसन्नता असणार आहे आणि त्या ठिकाणी परमेश्वराचं वास्तव्य नेहमीच असणार आहे. नेहमी लक्षात घ्या, प्रसन्नतेशिवाय बुद्धीची एकाग्रता कधीही होणार नाही आणि ज्या ठिकाणी बुद्धीची स्थिरता आणि एकाग्रता नसेल त्या ठिकाणी तुम्हाला यशही मिळणार नाही. प्रार्थनेद्वारे तुम्ही तुमच्या परमेश्वराशी संवाद साधता त्यावेळी परमेश्वराने तुमची प्रत्येक गोष्ट ऐकलेली असते. जरी तुम्हाला ते वेगळं वाटत असेल तरी देखील परमेश्वराला सर्व काही श्रुत आहे. नेहमी लक्षात घ्या मुलांनो, वेळ आणि काळ कोणासाठीही थांबत नाही. वेळ तुमच्यासाठी थांबणार नाही, पण तुम्हाला वेळेनुसार चालावं लागणार आहे. कोणालाही ते थांबवता येत नाही. जे काही तुमच्या कर्माचे भोग असतील ते तुम्हाला इथेच भोगायचे आहेत आणि ते भोगूनच संपणार असतात. भक्ती केल्यानं संकट कधीच येणार नाही असं नाहीये, पण जे काही संकट येणार असतं त्याची तीव्रता नक्कीच कमी होणार आहे आणि त्याचा वेगही कमी होणार आहे. जसं की तुमचं तुमच्यावर जे काही संकट येतात, जे काही वादळं येतात, त्यातून तुम्हाला मार्ग हा नक्कीच सापडत असतो, कारण तुमचं स्वतःवर विश्वास असतो आणि तुमच्या परमेश्वरावरती तुमचा विश्वास असतो आणि हीच ती भक्ती असते ज्यातून तुम्हाला सर्व काही तारता येतं. कधी कधी आयुष्यामध्ये दुःख यातना खूप सहन करावे लागतात आणि त्यावेळी तुम्हाला इथंपर्यंत असं वाटत असतो, असं विचार येतं की परमेश्वर आहे की नाही, आपण हे करतो ते चुकीचं आहे, आपण परमेश्वराचं नाव घेणं सोडून द्यायला हवं. पण बाळांनो, एक लक्षात घ्या, ते फक्त तुमच्या मनाचे विचार असतात, सगळं काही मनांचे खेळ असतात. त्यामुळं जे तुम्ही कर्म करता त्यावरच तुमचं सगळं काही अवलंबून आहे. जिथे तुमची चूक नसते इतरांची असेल, पण त्या दृष्टीने तुम्ही विचार करायला हवा की इतरांच्या चुकांचं खापर आपण स्वतःवरती न घेता आपण काय करत आहोत तिकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. बाळा, बाळा या जगामध्ये अशक्य असं काही नाही आहे, अवघड असतं, पण केल्यानंतर सगळ्या गोष्टी, सगळ्या प्रयत्न केल्यानंतर सगळ्या गोष्टी सोप्या होत असतात. त्यामुळं अशक्य हे काहीच नसतं. त्यामुळं बाळा केल्याशिवाय काहीही होत नसतं. फक्त हातावर हात ठेवून तुला कुणीही सहकार्य करणार नाही. त्यामुळे या गोष्टी तुम्ही जितक्या लवकर लक्षात घेतात तेवढा तुमच्यासाठी सोपं होणार आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर बाळा नेहमी लक्षात घ्या, तुमचे चांगले दिवस जवळ आले आहेत. कारण संघर्षाशिवाय चांगले दिवस कधीही येत नसतात आणि प्रयत्न केल्याशिवायही कोणतीही गोष्ट साध्य होत नसते. त्यामुळं सुखासाठी कुणापुढेही हात पसरू नका, त्याशिवाय तुम्हाला दुःखच मिळणार आहे आणि वेळ जाईल. त्यापेक्षा तुम्ही दुःखाशी दोन हात करायचा निर्णय घ्या, मग बघा चांगली वेळ नक्कीच येणार आहे आणि त्यावेळी तुमचंच नाव निघणार आहे. सगळ्यांना समान संधी मिळत असते, सगळ्यांकडे बुद्धी असते, प्रत्येकाकडे काही ना काही कौशल्य असतं, फक्त आपण ते ओळखायला हवं. काय चुकीचं आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे किंवा काय बरोबर आहे हे आपण जर ओळखलं, त्यानुसार आपण चाललो आणि प्रत्येक गोष्टीची आपल्याला जाणीव असेल तर त्यावेळी आपला पाय कधीही चुकीचा पडणार नाही. आणि एक दिवस असा येईल की ज्यावेळी तुम्ही योग्य ठराल आणि जे तुम्हाला चुकीचे समजत होते त्यांना त्यांच्या डोळ्यावरचा पडदा बाजूला होईल. सत्य फक्त अहंकार नसलेली व्यक्तीच कधीही स्वीकारू शकते, कारण अहंकार कधीच सत्य स्वीकारत नसते. अहंकारामध्ये बुडालेली व्यक्ती असते ना, त्या व्यक्तीला फक्त स्वतःची चूक कधीच दिसत नसते आणि दुसऱ्याने चांगले जरी सांगितले तरी त्याला कधीही पटत नसतं आणि दुसऱ्याने चांगले सांगितलेले विचारही तो कधीही स्वीकारत नसतो. त्यामुळं इतरांच्या चुका त्याला दिसत असतात आणि स्वतःची चूक कधीही दिसत नसते. फक्त अशा व्यक्ती स्वतःलाच बरोबर समजत असतात. त्यामुळं अशा लोकांना तुम्ही तुमचा वेळ वाया घालवू नका आणि अशा लोकांना तुम्ही साथही देऊ नका आणि त्यांना पाठीशीही घालू नका, कारण चुकीच्या गोष्टींचे फळ हे नेहमीच वाईटच मिळत असते आणि चांगल्या गोष्टींचं फळ उशिरा का होईना पण नेहमी चांगलंच मिळत असतं. या गोष्टी नेहमी लक्षात घ्या. बाळा, तुम्ही नेहमी तक्रार करत असता की माझ्याच आयुष्यात एवढं दुःख का, आणि प्रत्येक दिवस इतका वाईट का असतो? बाळा नेहमी लक्षात घ्या, जसे वर्ष पलटतात, जसा दिवस पलटतो, दिवसाचं रात्र होते, पुन्हा दिवस होतो, तर सगळे दिवस सारखेच असतात. फक्त आपले विचार त्या दिवसाला धरून नसतात. आपले विचार प्रत्येक क्षणाला बदलत असतात. आपली कृती असते, आपलं कर्तृत्व असतं, आपला स्वभाव असतो, तो आपल्याला नडत असतो. कारण प्रत्येक दिवस हा चांगलाच असतो. तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन घडण्यासाठी तो प्रत्येक देवाने प्रत्येक दिवसाला चोवीस तास तुम्हाला दिलेले असतात. आज जरी काही घडलं नाही तर दुसऱ्या दिवशी नक्कीच तुम्ही काहीतरी चांगले कराल. चांगलं नाही केलं तरी चालेल, पण वाईट मार्गाला किंवा चुकीच्या मार्गाला तरी तुम्ही जाणार नाही अशी परमेश्वराला अपेक्षा असते. पण तुम्ही त्या अपेक्षाचा भंग करता आणि स्वतःच्या हाताने तो दिवस खराब करून घेता. मग तुम्हाला काय वाटतं की येणारा प्रत्येक दिवस, येणारा वर्ष हे चुकीचं आहे, हा दिवस चांगला नाही आहे, तो दिवस चांगला नाही आहे, माझ्यासोबत वाईट घडलं असं तुम्हाला वाटतं. पण असं काहीच नाही आहे बाळा. कारण एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, प्रत्येक दिवस रात्र सारखेच असतात आणि प्रत्येक दिवसही सारखा असतो. आणि ज्यावेळी तुम्ही जन्म घेता त्यावेळी कुठलाही दिवस किंवा कुठलाही योग, कुठलाही नक्षत्र हा तुम्ही बघितलेला नसतो. आणि ज्यावेळी तुम्ही चांगल्या गोष्टी करायला जाता त्याचवेळी तुम्ही हे सगळं पाहत बसता आणि तुमचं नुकसान करून घेता. ज्यावेळी तुम्ही सगळ्या गोष्टी करायचं ठरवता, ज्यावेळी तुमचा स्वतःवर विश्वास असतो आणि तुमच्या कर्तृत्वावर विश्वास असतो, त्यावेळी तुम्ही कुठलीही गोष्ट ठरवला तर ती करणारच आहे. त्यामुळे तुमचे प्रयत्न आणि तुमचा आत्मविश्वास हेच तुमचा दिवस घडवत असतो. त्यामुळे कुठलंही वर्ष, कुठलाही दिवस हा चुकीचा अजिबातच नसतो. जर तुम्ही मनाने ठरवला आजचा दिवस मला या गोष्टी करायच्या आहेत, या गोष्टी शिकायच्या आहेत, या चांगल्या गोष्टी करायच्या आहेत, वाईट गोष्टी सोडून द्यायच्या आहे, असं जर तुम्ही मनाने निर्धार करून ठेवला तर तुम्ही तर जर तुम्ही मनाने निर्धार करून ठरवलात तर तुम्ही ते करणारच आहे. आणि जर तुम्ही मी काहीच करणार नाही असं जर ठरवलं तर तुम्ही काहीच करणार नाही. मग बघा, हे सगळं तुमच्या मनाचे खेळ आहे.